Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन या बातमीपत्रात. सचिन तेंडुलकरकडे सुरक्षा रक्षक म्हणून काम करणाऱ्या एस आर पी एफ जवानाने राहत्या घरी आत्महत्या केली आहे. प्रकाश कापडे असं या सुरक्षा रक्षकाचं नाव आहे. प्रकाश कापडे यांनी आपल्या राहत्या घरी स्वतःच्या डोक्यात बंदुकीची गोळी मारून आत्महत्या केल्याची घटना जळगाव जिल्ह्यातील जामनेर येथे घडल्याने खळबळ उडाली आहे. आत्महत्येचं कारण अद्यापही समोर आलेलं नाही. घटनेची माहिती मिळताच परिसरात बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. घाटकोपरमध्ये पेट्रोल पंपावर कोसळलेल्या महाकाय होर्डिंगचा सांगाडा हटवण्याचं काम सुरू झालं आहे. धक्कादायक बाब म्हणजे या सांगाड्याखाली अजून तीस ते चाळीस जण अडकले असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. एन डी आर एफ एस विविध यंत्रणा बचाव कार्य करत आहेत. होर्डिंगचा सांगाडा पूर्णपणे हटवण्यास आणखी चोवीस तासांचा वेळ लागेल अशी शक्यता आहे. पेट्रोल पंपावरील पेट्रोल, डिझेलचे साठे तसंच सीएनजीचा बाटला यामुळे सांगाडा कापण्याचं काम कूर्मगतीने सुरू आहे. या अपघातात चौदा जणांचा मृत्यू झाले तर अठ्ठ्याऐंशी जण जखमी झालेत. यातील चव्वेचाळीस जण उपचाराधीन असल्याचं समजतंय. त्यातील एकाची प्रकृती गंभीर आहे. या पेट्रोल पंपावर पडलेला सांगाडा उचलण्यासाठी भल्या मोठ्या क्रेनची मदत घेतली जाते. आतापर्यंत पन्नास टक्क्यांपर्यंत काम पूर्ण झालंय. सध्या दुष्काळाची परिस्थिती गंभीर बनली असून उजनी धरणाचे पाणी पातळी वजा पन्नास टक्के एवढी खालावल्याने उजनीच्या उदारात जलसमाधी मिळालेल्या अनेक पुरातन वास्तू आणि पुरातन मंदिरे उघडी होऊ लागली आहेत. या जुन्या पुरातन वास्तू पाहण्यासाठी आता पर्यटकांची पावले उजनी धरणाकडे वळू लागली आहेत. उजनी धरणाचे बांधकाम झाल्यावर एकोणीसशे पंच्याहत्तर साली परिसरातील अनेक मंदिरे आणि उजनीच्या उदरात गडप झाल्या होत्या. यंदा झपाट्याने उजनीचे पाणी पातळी खालावली लागली असल्यामुळे या पुरातन वास्तू आणि मंदिरे पूर्णपणे बाहेर आली आहेत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पिंपळगाव बसवंत येथे सभा आहे. येथील सभे अगोदर लासलगाव येथे शेतकऱ्यांनी आज सकाळी कांद्याच्या माळा घालून कांद्याची संपूर्ण निर्यातबंदी हटवण्यासाठी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन सुरू केलंय. यावेळी लासलगाव पोलिसांनी कांद्याच्या माळांसह पंधरा शेतकऱ्यांना ताब्यात घेतलंय.
रायगड जिल्ह्याच्या मोरबे धरणाची उपनदी असलेल्या धावरी नदीत दोन चिमुरड्यांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. आराध्या संजय गावडे आणि आरव विजय गावडे या दोन भावा बहिणींचा धारवी नदीत बुडून मृत्यू झाल्याने संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. हे दोघे सकाळी आपली आई आणि काकीसोबत नेहमीप्रमाणे नदीवर कपडे धुण्यासाठी गेले होते. आई आणि काकी कपडे धुत असताना या दोघांनी पाण्यात आंघोळ करण्याच्या बहाण्याने नदीत उडी मारली. आराध्या आणि आरव यांना खोल पाण्याचा अंदाज न आल्याने ते बुडू लागले, मात्र कोणीही त्यांना वाचवायला गेलं नाही. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. एकनाथ शिंदे यांनी काही आमदारांना हाताशी धरत वेगळी वाट धरल्यानंतर राज्यभरातील शिवसैनिक विभागला गेला. काही जणांनी उद्धव ठाकरे यांची साथ कायम ठेवली तर काही जणांना एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दिलाय. दीड वर्षात दोन गटातील कार्यकर्ते अनेकदा आमने सामने आले. मंगळवारी देखील अकोल्यात शिंदे गट आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते भिडले. शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी डिवचले. उज्ज्वल निकम आणि नीलम गोऱ्हेंच्या सभेनंतर वाद झालाय. गद्दारवरून दोन गटात वाद झाला असून पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर प्रकरण आटोक्यात आलंय. भाजपा निवडणूक माफिया आणि कुठल्याही परिस्थितीत निवडणूक जिंकणं हे त्यांना महत्त्वाचं आहे. पंतप्रधानांची जबाबदारी कधी सांभाळणार? रोड शो करणं त्यांचं काम नाही. पराभवाची भीती असल्याने हे सुरू आहे. जिथे जिथे मोदी जातील तिथे शिवसेना महाविकास आघाडी जिंकणार आहे. एक नव्हे चार रोड शो करा, जिथे मोदी जातील तिथे आम्ही जिंकू हे सूत्र आहे, असा खोचक टोला खासदार संजय राऊत यांनी भाजपाला लगावलाय. आंध्र प्रदेशातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बापटला जिल्ह्यातील हैदराबाद विजयवाडा महामार्गावर बुधवारी आज पहाटे बस आणि ट्रकची धडक झाली. या धडकेत दोन्ही गाड्यांनी पेट घेतला. या अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला. यामध्ये बस आगीच्या भक्ष्यस्थानी पडताना दिसून आली. या धडकेमुळे लागलेली आग इतकी भीषण होती की बस आणि ट्रक पूर्णपणे जळून खाक झाले. भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौक ते मुस्लिम लायब्ररी चौक या वर्दळीच्या मार्गावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. सदर मार्ग हा महत्त्वाचा असून या मार्गावर महाविद्यालय तसेच पुढे भंडारा जिल्हाधिकारी कार्यालय व पोलीस मुख्यालय यासह अन्य महत्त्वाचे कार्यालय असल्याने दैनंदिन या मार्गाने महाविद्यालयीन विद्यार्थी व कर्मचारी नागरिक ये जा करीत असतात. दरम्यान मार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे सर्वांना कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. सदरची परिस्थिती लक्षात घेता अनेकदा भंडारा नगर परिषद प्रशासनाला निवेदन देण्यात आले, परंतु त्याकडे दुर्लक्ष करण्यात आल्यामुळे समस्या सोडवण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विधानसभा अध्यक्ष अजय मेश्राम यांनी सहकार्यांसह मार्गावरील खड्ड्यांना रांगोळीने मार्किंग करून खड्ड्यात बसून खड्ड्यांच्या दुरुस्तीच्या मागणीसाठी भंडारा नगर परिषद प्रशासनाचे लक्ष वेधण्याकरिता गांधीगिरी पद्धतीने अनोखं आंदोलन केलंय. दरम्यान ते म्हणाले, एखाद्या नागरिकाचा जीव गेल्यावर प्रशासन जागे होणार का असा प्रश्न पडतो आहे. पाहुयात.
आचारसंहिता असल्यामुळे आम्हाला मोठा कोणताही आंदोलन करता येत नाही, परंतु जनतेचा जे जीव भंडारा शहरामध्ये गड्ड्यामुळे अनेक लोकांचे गेले आहेत ते बघता आम्हाला ना नालायज आम्हाला इथं बसावं लागलेलं आहे. शहरातले हा जंपटे कॉलेजचा रोड आहे, इथं वर्दळीचा रोड आहे, अनेक वर्षापासून इथं रोड बनते, रोडात खड्डे पडतात, परंतु कोणत्याही विभाग चौकशी करत नाही. याच्यामध्ये मुख्याधिकारी नगर परिषद भंडारा आणि जिल्हाधिकारी कार्यालय हे दोघेही कार्यालय कधीही या रोडाच्या विषयी लक्ष देत नाही. त्यामुळे ह्या रोडाच्या बांधकामामध्ये मोठा भ्रष्टाचार होत असते, तरीही जिल्हाधिकारी याकडे कोणताही लक्ष देत नाही. त्यामुळे आम्ही आज या भंडारा शहरात जे गड्डे पडले आहेत त्या गड्ड्याच्या पडलेल्या निषेधामध्ये आज आम्ही या शांततेच्या मार्गाने आम्ही इथे बसलेलो आहोत.
समजा मागण्या पूर्ण झाल्यानंतर तुम्ही कोणत्या प्रकारच्या?
येत्या दिवसात जर जर प्रशासनाने जर आताही जे आमच्या जो लक्ष केंद्रित करण्याकरता आम्ही जो बसलेलो आहोत याच्याकडे त्यांनी जर दुर्लक्ष केलं तर येत्या दिवसात आम्ही मोठं आंदोलन करणार आहोत हे हे निश्चित आहे.
महायुतीकडून राज ठाकरेंना मोठी जबाबदारी देण्याची शक्यता आहे, कारण भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे राज ठाकरेंच्या भेटीसाठी शिवतीर्थ येथे राज ठाकरेंची भेट घेणार आहेत. मुंबई लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेट असल्याची माहिती समोर आली आहे. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.